शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील शाळांचे शैक्षणिक वर्ष 1 एप्रिलपासून सुरू करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी यंदापासूनच करण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील. सन 2025-26मध्ये राज्यातील शाळांचे शैक्षणिक वर्ष 1 एप्रिलपासून सुरू करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा शिक्षण विभागाचा प्रयत्न आहे. या निर्णयाबाबत शाळांमध्ये कुठलाही संभ्रम नसून यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी जिल्हा, तालुका स्तरावर योग्य समन्वय ठेवून काम सुरू केले आहे, अशी माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी पुण्यातील एका कार्यक्रमात दिली. यंदा पहिलीची पुस्तके सीबीएसईच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, बालभारती येथे आढावा बैठकीवेळी राज्यमंत्री भोयर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याकरिता शिक्षण विभागाने सीबीएसईच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल केले आहेत. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने स्थापन करण्यात आलेल्या सुकाणू समितीने सीबीएसईचा अभ्यासक्रम स्वीकारण्याची सूचना केली होती. यंदा पहिलीची पुस्तके सीबीएसईच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार आहे. टप्प्याटप्प्याने पुढील बदल केली जातील, असेही त्यांनी स्पष्ट सांगितले. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांकडून शाळा भेट उपक्रम राबविला जात आहे. पीएम श्री शाळांच्या धर्तीवर राज्यात सीएम श्री शाळा सुरू केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी या शाळा सुरू करण्याबाबत अनुकूलता दर्शवली आहे. त्यात प्रामुख्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा समावेश असेल, असेही भोयर यांनी नमूद केले. विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणाबरोबरच त्यांच्या आवडीच्या क्षेत्राचे प्रशिक्षण मिळण्यासाठी विद्यानिकेतन शाळांमध्ये आनंद निवासी गुरुकुल ही संकल्पना राबवली जाणार आहे. आरटीईमुळे गोरगरीब विद्यार्थ्यांना लाभ होतो. शाळांना शुल्क परतावा वेळेत मिळत नसल्याने त्यांचे नुकसान होते. या संदर्भात सरकारकडून कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल. पूर्वप्राथमिक शिक्षणावर सरकारचा अंकुश ठेवण्यासाठीच कायदा तयार करण्याचे काम सुरू आहे, असेही शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी स्पष्ट केले. यंदाचे शैक्षणिक वर्ष 1 एप्रिलपासून सुरू होणार का, याबाबत शिक्षकामध्ये व शिक्षक संघटनेमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. तसेच पहिलीला सीबीएसई अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तके कधी मिळणार, याकडेही शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.